ज्या लाडक्या बहिणींची ई के वाय सी राहिलेली आहे अशा लाडक्या बहिणी काही पाच पन्नास हजार नाही आहेत किंवा एक दोन लाख नाही आहेत, तर अशा बहिणी आहेत टोटल पंचेचाळीस लाख. मग तुम्ही शांत का बसलेले आहात, मला हेच कळत नाही आहे. मग लाडक्या बहिणी बघा, जशा आता ज्या बहिणींना नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता आलेला नाही आणि ज्या बहिणींना आता अपात्र घोषित केलेला आहे अशा बहिणी आता रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहे. अशा बहिणी आता एका ठिकाणी नाही, अजून दुसऱ्या ठिकाणी सुद्धा लाडक्या बहिणींनी रस्त्यावर आलेल्या आहेत. आणि आता लाडक्या बहिणी रस्ता रास्ता रोको आंदोलन तर झालंच, आता पुन्हा लाडक्या बहिणी या आणखीन दुसऱ्या ठिकाणी सुद्धा लाडक्या बहिणींचं आंदोलन सुरू झालेलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी लवकरात लवकर जागे व्हा आणि यासाठी तुम्ही तुमचं ह्यामध्ये सहकार्य असलं पाहिजे, सहभाग असला पाहिजे, तरच तुम्हाला आता या योजनेचा लाभ मिळणार आहे, नाहीतर मग काय तुम्हीच बघा.